शिवागी सिद्धरामेश्वराची यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे अतिशय साजरी होते मी या निमित्तानं सोलापूर जिल्हा कर्नाटक आणि आंध्र मधून येणाऱ्या देवस्थानच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि या यात्रेमध्ये सर्व धार्मिक विधीमध्ये त्यांनी सहभाग घ्यावा मनोरंजनाचे जे काही स्टॉल्स लागले त्यामध्ये सहभाग घेऊन त्यांनी ह्या यात्रेचा आनंद लुटावा अशा पद्धतीचं एक आव्हान त्या सर्वांना करतो या वर्षीच्या यात्रेच्या निमित्तानं सर्व धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी वेळेवर आणि चांगल्या पद्धतीनं पार पडण्याच्या दृष्टीनं सर्व व्यवस्था ही देवस्थानच्या वतीनं महापालिका आणि पोलीस यंत्रणा यांच्या माध्यमातून करण्याचा आम्ही अधिक प्रयत्न करतो हो। आहोत परंतु सर्भक्तांनीही त्याचप्रमाणे नंदीध्वजधारक धारक या मंडळींनी त्यासाठी सहयोग द्यावा त्यांना काही अडचणी असल्या तर त्यांनी देवस्थान त्या प्रकारे येऊन त्याची मागणी करावी ते, ते, करा ते प्रश्न सोडवले जातील या निमित्तानं सर्वात महत्वाची म्हणजे ही यात्रा एक दिवस उशिरा चालू होते ते नाराला होणारी यात्रा तेराला यांनी मजगे चौदाला अक्षता सोहळा पंधराला होम हवन आणि सोळाला दारूकाम आणि लेझर शो अशा पद्धतीचे चार धार्मिक कार्यक्रमाचे दिवस त्या ठिकाणी होत आहेत या सगळ्यामध्ये सगळ्यांनी सहभाग द्यावा माझी सर्व नंदीध्वज मानकरी आणि नंदीध्वज धारकांना या ठिकाणी विनंती आहे की त्यांनी या निमित्तानं जे काही भक्त या धार्मिक विधीमध्ये सहभागी होतात त्यांना वेळेवर ह्या सगळा आनंद लुटता यावा धार्मिक कार्यक्रमाच्या सुद्धेनं जे जे येतात त्या मुलाबाळांना महिलांना त्यामध्ये सहभागी होता यावं यासाठी विशेष करून होम होमचा कार्यक्रम सा नऊ वाजेपर्यंत आणि अक्षतेचा सोहळा हा दुपारी एक वाजेपर्यंत तशाच पद्धतीने लेझर शोचाही शो दहाच्या आतमध्ये संपावा अशा पद्धतीचं जे आम्ही नियोजन केलं आहे तो त्या त्या आ, त्या ते त्या काळामध्ये नंदीध्वज त्या ठिकाणी आणून ते पूर्ण करावं अशा पद्धतीचं आवाहन करतो त्याचप्रमाणे आत्ताच काही जणांनी प्रश्न केला होता की त्या ठिकाणी उद्या एंडी मजगीच्या निमित्तानं हिरेहू यांच्या वाड्यांमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या नंदी ध्वजाची पूजा करून त्या ठिकाणी आपण त्याला अडसट लिंगाची मिरवणूक सुरू करतो त्याच वेळेस उरलेले पाच नंदी ध्वज हे बाहेर उभारलेले असतात माझी देवस्थानच्या माझ्या सर्व विश्वस्तांना सर्व मानकऱ्यांना आणि नंदी धारकांना विनंती आहे की फक्त दोनच नंदी ध्वजाची पूजा करण्यापेक्षा त्या ठिकाणी साती नंदी ध्वजाची पूजा कशा पद्धतीनं करता येईल यासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्यावा आणि यातून या, या पद्धतीनं झाले परंपरा आहेत ज्या काही परंपरा चांगल्या नाहीत आपण सोडल्या पाहिजे ज्या परंपरा चांगल्या आहेत त्याचा आत्मसात करून आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे हिर्याच्या वाड्यामध्ये दोनच ध्वजाची दो जर अडचण त्या ठिकाणी असेल जागेची तर उरलेल्या पाच नंदी ध्वजांना मल्लिकार्जुन मध्ये मंदिरामध्ये घेऊन देवस्थानच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूजा केली जावी अशी एक अपेक्षा माझी या निमित्तानं राहील कारण या निमित्तानं ज्या परंपरेमध्ये आपण ह्या सर्व मंडळी म्हणजे पहिल्यांदा जेव्हा योगदंड निघायचा फक्त योगदंड निघायचा पुढे एक काठी एक नंदी ध्वजाला दुसरे नंदीध्वज आला आणि त्यानंतर पाच नंदी ध्वज झाले आणि नंतर सात नंदी ध्वज झाले हे सर्व वेगवेगळ्या समाजाचे जरी प्र समाजाचे जर प्रतिनिधित्व करत असले तरी परंतु हे सिद्धेश्वराच्या योगदंडाचे प्रतीक आहेत आणि म्हणून सगळ्याला समान अशा पद्धतीचं न्याय त्या ठिकाणी व्हावा एकाची पूजा होत असताना एका रस्त्यावर वाट बघत बसणं हे मला माझ्या वैयक्तिक मताला पडत नाही तर सगळ्यांची एकत्र अशा पद्धतीने पूजा करता येईल अशा पद्धतीची भूमिका सगळ्यांनी जर कळ ही यात्रा ही काही मी आपली एक्ट, माझ्या एकट्याची नाही किंवा देवस्थानची एकट्याची नाही सगळ्यांची जर भूमिका असेल तर सगळ्यांना सामावून घेणारी ही यात्रा सिद्धेश्वरांनी ज्या सर्व जातींना एकत्र करून केलेलं आहे तर, के तर तशाच पद्धतीची ही यात्रा पारंपरिक अशा पद्धतीने हे बदल आपण त्या ठिकाणी केले जावेत अशा पद्धतीचं एक आव्हान अतिशय नम्र आव्हान मला ह्याच्यामध्ये कोणाचं कमीपणा जास्तपणा करायचं नाही आहे परंतु या निमित्तानं सगळ्यांना सामावून घेऊन आपण सर्वजण म्हणजे माझ्या असलेले सर्व विश्वस्त असू देत सर्व नेते मंडळी जे काही ह्या यात्रेमध्ये भाग घेतात त्यांना पण माझं आव्हान आहे तशाच पद्धतीनं जे मानकरी आहेत जे नंदीध्वषारक आहेत अनेक याच्यामध्ये सगळ्यांना सामावून घेतलं जातं परंतु तो एक तेरा तारखेचा जो प्रसंग आहे देवस्थानच्या वतीनं सगळी त्या पूजा आपण त्या ठिकाणा करतो प्रत्येकाची मानकरी त्या ठिकाणी पूजा करतात पण एकत्रित तशा पद्धतीनं मल्लिकार्जुन मंदिर मध्ये पूजा व्हावी अशी वैक, एक अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि तसं आव्हान सगळ्यांना करतो सर काय आकर्षण असणार आहे आपण लेझर शोच्या माध्यमातून शेवटचे दारू काम जे करतो त्यामध्ये प्रदूषण होऊ नये यासाठी आपण प्रयत्न करतो आणि ते प्रयत्न करत असताना आपण लेझर शो आणला गेली दोन वर्ष आपण सिद्धरामेश्वराच्या जीवन चरित्रावरती या वर्षी सिद्धेश्वरांची जे पौराणिक कथा आहेत की ज्या माध्यमातून सिद्धेश्वरांनी आपल्या शक्तीने जे काही रंजली गाजले लोक होते त्यांच्या आशीर्वाद देऊन त्यांना त्याच्यातनं बाहेर काढलं तर तशा पद्धतीच्या ज्या कथा आहेत त्या दाखवण्याचा आमचा प्रयत्न राहील जेणेकरून सिद्धरामेश्वराचं चरित्र सिद्धेश्वराचं अशा पद्धतीच्या ज्या काही घटना त्या ठिकाणी नोंदलेल्या आहेत किंवा त्यांचं वचन साहित्य ह्यावरती अशा पद्धतीचा फोकस हा लेझर शोच्या माध्यमातून राहणार आहे मनोरंजनामध्ये आताच आपण बोललो त्याप्रमाणे अनेल अक्वियम म्हणजे माश्याचं जे टनेल आहे त्या त्या टनेलमधून एक श्रवण आत जाण्याचे एक देखावा त्या ठिकाणी आहे तर तो पाहण्याचा आणि त्याचा आनंद उठण्याचा एक वेगळा एक कार्यक्रम त्या ठिकाणी राहील जयेश दरबी कलेक्शन कॉटन लिनन या सह अनेक ब्रांडेड कंपनियां शूटिंग शर्टिंग साठी जयेश दरबी कलेक्शन रस्ता मोदी पंका जवर सोलापुर मयूर क्लासिक एसी बैंकवेट हॉल अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में मयूर क्लासिक एसी बैंकवेट हॉल जुड़े सोलापुर मैनेजमेंट बाय स्पाइस एंड आइस इवेंट्स